Welcome back to my channel. आज आहे तुळशीचे लग्न आणि तुळशीच्या लग्नाची तयारी माझी फराळ बनवण्यापासून चालू झाली आहे. कारण दिवाळीमध्ये जे काही फराळ बनवलं होता चिवडा वगैरे तर ते सगळं संपलं. म्हटलं चला तुळशीच्या लग्नानिमित्त परत एकदा थोडंसं बनवूया, जास्त काही नाही. तर इथं बघू शकता सगळी तयारी करून मी घेतलेले. आता चिवडा बनवते आणि थोडंसं अनारशाचं पीठ शिल्लक ठेवलं होतं ना, तर त्याच्याही म्हटलं ताजे ताजे तेवढेच अनारसे बनवावेत तुळशीच्या लग्नासाठी खास. <laughs> तर त्याच्याच तयारी लागली. तर तुम्हाला म्हटलं तसं नाही का, कधी चिवडा मसाला घालतो, कधी हिरवी मिरची घालून चिवडा करतो, तर असंच म्हटलं आज दोन्हीचं कॉम्बिनेशन केले आणि बनवायला लागले इथं मी.
गॅस काल काल आलता न्यायला.
हां
हा. काय का बरं
हाय असंच <laughs>
यात अजून दिवाळी कसली काढली अजून?
तुळशी या लग्नाची. का हो
खाऊ.
ती खरं आहे बघा, नवरा हे पहिलं मोल असतं प्रत्येक बाईचं.
जाऊ का?
हा <laughs> खावा खावा. तर दिवाळीचा जो आपण किराणा आणला होता तर त्याच्यामध्ये ना अडीच किलो चुरमुरे आणले होते. तर तुम्ही बघितलं की दोन किलोचा अगोदर चिवडा बनवला होता, तर अर्धा किलोचा पॅक पाठीमागे ठेवला होता. तुम्हाला म्हटलं तसं की म्हटलं परत निवांत परत बनवायला येईल तुळशीच्या लग्नाला म्हणून. तर इथं अगोदर मी मक्याचा चिवडा तळून घेतला होता. त्याला हातासरशी लगेच गरम आहे तोपर्यंत नमक आणि साखर लावून घेतली. म्हटलं पटकन गरम ह्याच्यात कसं छान चिकटते ना त्याला, त्याच्यामुळे. तर इथं आता शेंगदाणे तळून घेतलेले आहेत, डाळे पण तळून घेते. पण इथं कसं झालं की जास्त क्वांटिटीमध्ये जेव्हा आपण करतो तेव्हा तेल जरा जास्त वापरलेलं असतं. इथं थोडंसं कमी मी तेल ठेवल्यामुळं असं झालं होतं की मला तळताना थोडंसं जरा नाही का म्हणजे जसं हवं तसं तळता येत नव्हतं, म्हणजे कमी तेल असल्यामुळं थोडंसं वेळ लागत होता. पण मी म्हटलं चला ठीक आहे, आता जास्त वापरायचं आणि परत तेच काढून ठेवायचं असं होतं ना, त्याच्यामुळे. तर इथं बघू शकताय बघा आता डाळ पण तळून झालेली आहे. तर खोबरंही घेते आता हे करून. तर खोबऱ्याला पण कसं की कधी कधी आपल्याला असं दिसतं की वरून लालसर दिसतं पण आतमध्ये तसंच असतं खोबरं. म्हणून मी काय केलं की म्हटलं थोडंसं मीडियम फ्लेमवरती थोडंसं उशीर म्हटलं तळून घेऊया, म्हणजे छान असं खरपूस मस्त लागेल ना त्याच्यामुळे. तर इथं बघू शकताय बघा थोडा नॉर्मल ब्राऊन कलर आलेला आहे, व्हिडिओमध्ये थोडा जरा जास्त दिसतोय. हे बघा आतमध्ये असं थोडंसं पांढरसर राहतं ना तसंच आहे, पण गरम तेलातनं काढलेलं असतं ना, जेव्हा तेलातनं आपण बाहेर काढलेलं असतो तेव्हाही त्याची ती तळण्याची प्रोसेस चालूच असते ना, कडक तेलात आपण टाकलेलं असतं त्याच्यामुळे. तर इथं राहिलेले खोबरं मी असं थोडंसं आहे ते तळून घेते पटकन.
आणि आज असं झालं होतं की खूप सारी तयारी पण होती, रांगोळी डेकोरेशन थोडंसं करावं म्हणत होते, पण बघूया थोडंसं सुंदर झाल्यासारखं झालं होतं मला. <laughs> एवढी दगदग दगदग झाली दिवाळीपर्यंत. आणि माहेरी जाऊन आले, थोडीशी रेस्ट झाली आणि आल्यानंतर मग काय विचारू नका, काय नाही, आठ दिवस निवांत होते. खाऊन पिऊन लगेच किलो दोन किलो वजन वाढलेलं आहे माझं. <laughs> त्याच्यामुळे उठता बसता लगेच त्रास. म्हटलं दिवाळी तर तशी तेवढी खाल्लीही नव्हती तरी मला तेवढा त्रास झाला तसा. <laughs> त्याच्यामुळे काय असा अंगात तेवढा चपळपणा नव्हता बरं का आज. बघूया आता घेऊया आवरून. तर इथं बघू शकता आता मिरची आणि कढीपत्ता पण छान मस्त असं तळून घेतलेलं आहे बघा. कढीपत्ता एकदम असं कुरकुरीत झालेलं आहे मस्त. तर इथं बघू शकता हे बघा किती छान ना, हम्म बघता क्षणी तोंडाला पाणी सुटते. <laughs> मीच स्वतः चिवडा बनवत होते आणि मलाच तसं होत होतं. <laughs> तर इथं बघू शकता बघा आता इथं चिवड्याला आपण देऊया फोडणी. <laughs> मोहरी, हिंग, जिरे आणि लसूण थोडासा असा ठेचून घेतलेला आहे बरं का. तर छान त्याला मस्त असं परतून घेते. आणि तुम्हाला म्हटलं तसं हिरवी मिरची आणि चिवडा मसाला दोन्हीही मी इथं आज वापरणार आहे. तर थोडासा वेगळा म्हणजे बघा तुम्हाला बनल्यानंतर समजेलच कसा बनतोय ते. तर इथे एक दीड चमचा मी हळद घातलेली आहे बघा. हळद ही छान मस्त अशी भाजून घेतली बघा इथं, म्हणजे मीडियमवरती. आणि एक दोन चमचे मी इथं चिवडा मसाला घेतलेला आहे. ॲक्च्युली मला घालायचाच नव्हता, परत म्हटलं ठीक आहे असू दे, थोडंसं चेंज म्हणून घालूया. तर इथं बघू शकताय चवीपुरतं मीठ, म्हणजे एक दोन ते तीन चमचे नमक घातलेलं इथं आणि मोठे तीन चमचे मी इथं साखर घातलेली. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय तुम्ही. तर इथं बघू शकता थोडासा कढीपत्ता मी साईडला ठेवला आणि बाकी सगळं शेंगदाणे खोबरं जे काही आपण तळून घेतलं होतं डाळ वगैरे, तर ते सगळं त्या कढईमध्ये मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे बघा. हे बघा इथं. तर इथं बघा आता पातेल्यामध्ये जे आपण चुरमुरे घेतले होते तर त्याच्यावरती इथं जो आपण हा मसाला तयार करून घेतलेला आहे सगळा, तर तो घालून घेते मी. पातेल्याचं असं झालं की पातेल्याची साईज आणि चुरमुरे एक लेवलच झाली होती, त्याच्यामुळे मला असं झालं की व्यवस्थित हलवताच येत नव्हतं. पण आता परत असं वाटलं की थोड्यासाठी मोठं पातेलं कुठं घेऊ नाही का, आळस. <laughs> म्हणून अर्धा अगोदर मिक्स केलं, अर्धा हलवून घेतलं आणि त्याच्यानंतर परत राहिलेला अर्धा शेंगदाण्याचा वगैरे जो आपला मसाला होता तो घेतला आणि वरून थोडं थोडंसं कढीपत्ता घातलं. म्हटलं कढीपत्ता एकदम असा कुरकुरीत राहील ना परत असं छान मस्त म्हणून. तर इथं बघू शकता हे बघा एकदम छान असं हलवून घेते. आणि कलर म्हणाल तर हा हिरवी मिरची घातली, हळद भरपूर घातली होती, त्याच्यामुळे एकदम असा पिवळा जरद चुरमुरे काय आपलं सॉरी चिवडा होईल आता. मग कलर खूप छान येत होता. आणि तुम्हाला मी लास्ट टाईम पण व्हिडिओमध्ये म्हणलं होतं की कढीपत्त्याची पानं जर आपण अगोदर टाकली तर ते पानं अशी सुरळी होते कढीपत्त्याची आणि त्याच्यामध्येच आपला बऱ्यापैकी मसाला त्याच्यामध्ये जाऊन बसतो. आणि जेव्हा आपण चिवडा खायला घेतो तर ज्यावेळेस कढीपत्ता येतो ना खायला आपल्या तोंडामध्ये, तर त्याच्यामध्ये सगळं ते नमक तिखट सगळं बसलेलं असतं आणि एखादाच घास एवढा खारट लागतो ना चिवड्याचा. त्याच्यामुळे मी काय करते की कढीपत्ता अगोदर साईडला काढते आणि मी मसाल्यामध्ये टाकतच नाही सहसा. तर इथं बघू शकताय बघा आता जो मक्याचा चिवडा आपण तळून घेतला होता, साखर आणि नमक लावून त्याला ठेवली होती, तर तो असा हाताने बारीक केला आणि परत ह्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे बघा. इथं बघू शकताय तुम्ही, तुम्हाला मी आणखीन जवळून सुद्धा दाखवते. तर इथं बघू शकता हे बघा थोडासा कढीपत्ता जो होता तो वरून परत मी ह्याच्यावरती असं ठेवलेला आहे. तर बघा कसं दिसतंय. मी स्वतःच चिवडा बनवला होता पण मलाच असं झालं होतं की अशी वाली फील आली होती. <laughs> आता तुम्ही म्हणाल की त्यात काय एवढं, दिवाळी तर आत्ताच झाली, दिवाळी झाली बरोबर आहे, पण आप आपल्या लेडीजचं कसं होतं ना, बनवून बनवूनच आपल्याला इतकं नाकात बसल्यासारखं होतं की आपल्याला खायची इच्छाच होत नाही. आणि जेव्हा खरोखर दिवाळी संपत आलेली असती ना, क जे फराळ आपलं बनवलेलं असतं परत मात्र खूप खावं वाटतं. <laughs> त्याच्यामुळे आता हे बनवलं ना तर आता खूप छान वाटतंय, आता असं वाटतं की मनसोक्त खाता येईल. तर इथं तुम्हाला मी म्हटलं तसं थोडंसं पीठ शिल्लक होतं अनारशाचं, तर त्याच्या अनारसे इथं मी बनवून घ्यायला लागले. हे बघा खूप छान जाळी बनलेले, बघा कलर पण किती छान आले ना. परवाच मी अनारशाचा ब्लॉग शेअर केला होता ना, तर तेव्हा जेव्हा करताना जसं पीठ भिजलं होतं ना तेच पीठ होतं, आणखीन म्हणजे परत फ्रीजमध्ये मी ठेवलं होतं बरं का. तर जेवढं जास्त भिजल तेवढं जास्त छान अनारसे बनतायत. आणि इथं बघू शकताय बघा किती मस्त असे बोटाने पण फिरत होते. तर म्हटलं एक ताटभर करू करावीत आपलं, तेवढीच ताजी ताजी नैवेद्याला पण होतील. तर हे बघा इथं बघू शकताय, आणि पसरल तेवढी पसरत होती, म्हणून मग मी काय म्हटलं की खूप छोटी छोटी करून खेळत बसण्यापेक्षा ना तर थोडीशी मोठी मोठीच बनवूया, म्हणून इथं मी मोठीच बनवायली. आणि इथं बघू शकता हे बघा किती छान जाळी सुटायला लागली. हे बघा कंटिन्यू ह्याच्यावर तसं तेल सारत राहिलं की नाही अनारसं म्हणजे फसकतच नाही आहे. आणि जरी फसकलेला असला ना तरीसुद्धा असंच तेल सारत राहायचं, ते जे साईडला सुटलेलं असतं ना मिश्रण, तर ते परत एकदा आहे असं गोळा होतं आणि ते आहे असं अनारसाला चिटकून बसतं. म्हणजे असा मला लय वेळा अनुभव आला आहे बरं का, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. कारण कधी तुम्ही असं अनारसे बनवायला लागलं आणि जर ते फसकत असेल ना तर तसं करायचं, गरम आहे ना तोपर्यंतच लगेच ते एकावर एक सारत राहायचं कंटिन्युअसली. आणि इथं बघू शकताय बा. हां, आणि हे एक होतं की मला मी जेव्हा अनारसे असे बनवते ना तर माझे पाचच्या पाच बोटं अशी उठलेली असतात त्या अनारशामध्ये. बघा मागच्या बाजून बघू शकते, म्हणजे जिथं जिथं असं बोटाने फिरवलेलं असतं ना तिथं म्हणजे ते तसंच होतं एकदम मागणं असं प्लेन कधी म्हणजे मला तसं कधी करायला जमलं नाही बरं का. म्हणजे खालच्या बाजूने होतात ना एकदम गोल गोल, तर तसं कधी मला नाही करता आलं, माझे बोटं उमटतातच उमटतात त्याच्यामध्ये. तर इथं बघू शकता हे बघा किती छान कलर आला आहे ना ह्याला.
आणि तुम्हाला म्हटलं तसं दिवाळी होऊन गेली की ना परत सगळं फराळ कसं आवडीनं खावं वाटतो. <laughs> हां, आणि अनारशाचं म्हणाल तर गोड वगैरे एकदम परफेक्ट होतं की म्हणजे एक्स्ट्रा आपण खाल्लं जाऊ शकत होतं नाही का असं. त्याच्यामुळे असे खूप छान एकदम खुसखुशीत पण झाले होते. हे बघा इथं बघू शकताय. तर तेल थोडंसं सुरुवातीला जास्त बसते. आपलं पुरणाची जी चाळण असते ना त्याच्यामध्ये मी ठेवते नितळवायला. बराच वेळ त्याच्यामध्ये ठेवली की सगळं तेल त्यातलं निघून जाते. हे बघा तुम्हाला दाखवते मी आता. इथं आता थोडेसे झालेले आहेत बनवून. हे बघा खूप मोठी मोठी केली. आणि असं झालं की चाळणीमध्ये मी ठेवल्यामुळं असे जे साईडला साईडच्या बाजूला जसे मी उभा केले होते ना तर त्यांना तसाच आकार आला होता. कारण आत ठेवल्यानंतर बघा ना इतकं सॉफ्ट असते आणि थंड झाल्यानंतर ते खूप कुरकुरीत होते ना त्याच्यामुळे. हे बघा इथं बघू शकताय तुम्ही, बघा किती छान जाळी आली आहे ना, मस्त एकदम. आणि कलर म्हणाल तर तुम्ही बघू शकताय बघा एकदम परफेक्ट कलर आलेला आहे त्याला. कारण तुम्हाला मी म्हटलं तसं गुळाचं म्हटलं की थोडंसं लगेच लाल होतं, त्याच्यामुळे असं लवकर लवकर काढावं लागतं. आणि होईल तेवढी एकदम पातळ अनारसे करायचे, म्हणजे आतमध्ये कसं ना पीठ कच्चं राहत नाही आणि जेव्हा आपण फोडतो त्यावेळेस पण असं लाल म्हणजे काय ते पांढरं दिसत नाही, एकदम छान असं तळून घ्यायचं. तर इथं बघू शकता आता राहिलेले जे काही अनारसे आहेत ते मी तर बनवून घेते पटकन. आत्ता दुपारचे मला वाटतं साडेतीन वाजलेले आहेत आणि माझी तयारी चालू होती इथं. तिथं तुम्हाला दिसतच असेल माझ्याकडे बघून असं मी खूप सुंदर झाले, थोडीशी मोठी पण झाले, म्हणजे थोडंसं वजन वाढले माझं किलो दोन किलो. <laughs> ठीक आहे, अजून एक दहा पंधरा दिवस इकडे इकडे परत होईल लेवलला. <laughs> हां, कारण इतकी धावपळ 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 आपली होती आणि परत एकदम थोडीशी रेस्ट भेटलेली असती आणि थोडंसं असतं सणासुदीचं इकडे तिकडे म्हणले की नाही का. <laughs> हां, त्याच्यामुळे चला मग काय आता घेते आवरून पटकन, तुळशीच्या लग्नाची तयारी करायची. आणि तुळशीच्या लग्नाचा ब्लॉग तुम्हाला आज संध्याकाळी पाहायला भेटेलच. थोडंसं नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळं आणि थोडंसं मला एडिटिंगला टाईम न भेटल्यामुळं काल आपला हा ब्लॉग नाही अपलोड होऊ शकला, त्याच्यामुळे थोडंसं मला लेट झाले अपलोड करायला. तर ठीक आहे, तुळशीच्या लग्नाचाही संध्याकाळी तुम्हाला भेटेलच पाहायला. आज दोन ब्लॉग असतील आपले, तर न विसरता नक्की पहा. <laughs> आणि कसा वाटतो ब्लॉग ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथं बघू शकताय बघा किती छान झालेत ना अनारसे, तेवढंच ताटभर केलेले आहेत. <laughs> हां, तेवढेच ताजे ताजे आपले तुम्हाला म्हटलं तसं. तर कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.